2024ची लोकसभा निवडणूक म्हणजे खरं काम आणि खोटा प्रचार यातली लढाई आहे. खरं काम आणि खोटा प्रचार ही लढाई देश प्रथम आणि परिवार प्रथम या दोन संकल्पनातली आहे, या दोन विचारातली आहे. देश एकसंध आहे असं मानणारे आणि उत्तर दक्षिण भेद निर्माण करणारे यांच्यातली ही लढाई आहे. त्यामुळे ही लढाई निवडणूक केवळ खासदार निवडून देण्याची नाही आहे. This is about the country and Modiji has performed. मोदीजींनी खरं काम करून दाखवलं 10 वर्ष आणि त्या 10 वर्षामध्ये लोकांचा त्यांच्यावर विश्वास बसला, म्हणून लोक त्यांना निवडून देत. आणि विरोधकांना विचारा एकदा, तुमचं टार्गेट काय, तर ते सांगतात मोदींना 250 वर रोखणं हे आमचं टार्गेट आहे. म्हणजे आम्ही सत्तेवर येऊ हे त्यांचं टार्गेट नाही. त्यांचं टार्गेट फक्त मोदींची संख्या कमी कशी करता येईल असं पाहायचं आहे. पण त्यांच्या सगळ्या अपेक्षा धुळीला मिळतील आणि भाजपच्या नेतृत्वाखाली एनडीए 400 आकडा पार करेल हे आपण प्रत्यक्ष त्या दिवशी पाहिलं. त्यांनी देशाची आर्थिक प्रगती केली, गरिबांचं कल्याणाच्या योजना राबवल्या उत्तम, जगामध्ये भारताची प्रतिष्ठा वाढली आणि एक सर्वस्पर्शी विकास झाला. मी तुम्हाला साधी उदाहरणं सांगतो, म्हणजे आपल्याला सगळ्यांनी हायवे वगैरे सांगितलंय, रस्ते, रेल्वे, विमानतळ, जलमार्ग, बंदरं, सगळ्याचा विकास झाला. एक मिनिट, तुम्हाला बोलायचं असेल तर मी थांबतो, नाही ना मग नका, नाही पण म्हणून तुम्ही बोलू नका, नाही तर तुमचा होईल रेकॉर्ड. तर मी नुसतं रेल्वेचं उदाहरण सांगतो पुण्यामधलं. आता रेल्वे स्टेशनवर म्हणजे लिफ्ट आणि एस्कलेटर हे काय क्रांतिकारी शोध आहे का हो? 100 वर्षापासून आहे. इथे सुरेश कलमाडी काँग्रेसचे रेल्वे राज्यमंत्री होते, त्यांनी एक एस्कलेटर बांधला, तो फक्त उद्घाटनापुरता ते वर गेले, त्यानंतर बंदच पडला. 15 वर्ष त्याचं कलेवर पडून होतं.
आणि आता 5000 स्टेशन्सवर मागे म्हणजे मध्ये पुढे मागे सगळ्या बाजूनी एस्केलेटरही आहेत, लिफ्टही आहे. ही काय मोठी गोष्ट होती का हो? पण पॅसेंजरच्या साठीची मनातली कणव असली पाहिजे, ती मोदींच्यात आहे, ती बाकीच्या आजपर्यंतच्या राज्यकर्त्यांमध्ये नव्हती आणि म्हणून ते झालं नाही. हे साधं उदाहरण आहे. रेल्वेचं 5 पट विद्युतीकरण झालं, म्हणजे ज्या धुराच्या रेघा हवेत काढी ते आता गेलं, आता इलेक्ट्रिकवर चालतायत. वंदे भारत सुरू झाल्या. सगळ्या गाड्यांचं म्हणजे रेल्वेचं जाळं एवढं पसरलं, दुप्पट झालं. रेल्वेचे रूळ ब्रिटिशांनी घातले होते, त्यात फार तर 10% भर काँग्रेसच्या 70 वर्षात झाली, पण आत्ता दुप्पट झाली 10 वर्षात. त्यामुळे एक प्रगती करून दाखवली. 74 विमानतळाची 150 विमानतळ होणं हे मोठंच आहे ना हो बाबा काम, केवढी सोय झाली. नवी बंदरं तयार होत आहेत, महाराष्ट्रातही वाढवण बंदर आता तयार होत आहेत. रस्ते सुरेख झाले, ग्रामीण रस्ते डबल झाले. हायवे जिथे 12 किलोमीटर रोज बांधले जायचे आता 30 किलोमीटर बांधले जातात. सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य काय सगळ्यांना माहिती आहे, उज्ज्वल गॅस. पूर्वी गॅस फक्त 60% लोकांकडे होता 14 साली, आता तो 95% लोकांकडे आहे. आणि राहिलेल्या 5% लोकांना सुद्धा शोधून त्यांना गॅस देणारच, हा निर्धार आहे. मग गॅस असो, विमा योजना असो, नळाचं पाणी असो, 22 कोटी लोकांच्या घरात बायकांना बाहेरून आता आणावं लागत नाही, नळ घरात पोचले. तर या ज्या सगळ्या सुविधा झाल्या त्या प्रत्यक्ष झाल्या. आपल्याला हायवेवरून जाताना किंवा कुठल्याही रस्त्याने जाताना पूर्वी काय दृश्य दिसत होतं 14च्या आधी? बायका सूर्यास्त झाल्यावर किंवा सूर्योदयापूर्वी लोटा घेऊन डबा घेऊन चालले, पुरुष सुद्धा. आता गेलं ना नाही दिसत कुठे असं दृश्य. हा घडलेला बदल आहे. रेल्वेमध्ये इतकी घाण असायची, आता बायो टॉयलेट आले, स्वच्छ झाली रेल्वे स्टेशन. अहो त्याचा एक मोठा परिणाम असा आहे की डायरियानी मृत्यू शून्य झाले जवळजवळ देशात. स्वच्छता झाली, 12 कोटी टॉयलेट आले.
आणि आता सगळ्यात मोठी क्रांती झाली की थेट DBT, direct benefit transfer, 34 lakh कोटी रुपये गेल्या 3 वर्षात गरिबांच्या खात्यात डायरेक्ट जमा झाले. याचा लोकांवर परिणाम आहे, म्हणून लोक मोदींना मत देणार आहेत. अहो, डिजिटल इंडिया म्हणजे तर आता आपण सगळेजण, तुमची सगळी डिजिटल पोर्टल सुरू झाली. 14 साली 7 कोटी लोकांकडे फक्त इंटरनेट होती, आता 77 कोटी लोकांकडे इंटरनेट आहे. 10 वर्षात 11 पट प्रगती झाली. तर ही मोदीजींनी घडवून आणलेली. आणि आपल्याकडे डाटा 14 साली 200 रुपये 1 GB download होता, आपको भी याद होगा, 200 रुपये 1 GB download, आता 15 रुपये. युरोप अमेरिकेमध्ये असं आपण जितकं डाउनलोड करतो असं कोणी डाउनलोड नाही करत. तिथे 600 रुपये, 800 रुपये, 1000 रुपये डाउनलोडला आहे. इथे आपल्याकडे जवळजवळ फुकट आहे. हा जो जीवनामध्ये लोकांच्या बदल घडला, त्यामुळे लोकांनी ठरवलंय की यावेळेला मोदींना पुन्हा एकदा संधी द्यायची. आणि काल त्यांनी घोषणा केली 24/7 फॉर 2047, 2047 साठी 24 तास काम करणारा प्रधान सेवक. आणि त्यामुळे लोकांच्या विश्वासाने, आणि लोकांना आणखी एक वाटतं, गरिबांना विशेषतः, की मोदी गरिबीतून आले, त्यामुळे गरिबांच्या दुःखाची त्यांना जाण आहे. बाकीचे सगळे सोन्याचे चमचे घेऊनच जन्माला आले, म्हणून दुसरा फरक महत्वाचा आहे. ही लढाई देश प्रथम मानणारे विरुद्ध परिवार प्रथम मानणारे यांच्यातली आहे. आणि देश प्रथम म्हणजे मोदीजी जे करतायत देशासाठी, देशाला आज जगामध्ये केवढं स्थान झालं. अहो, युक्रेनचे अध्यक्ष आणि रशियाचे अध्यक्ष म्हणतात की आमच्यात मध्यस्थी मोदी करू शकतात. हे स्थान भारताचं निर्माण झालं. जगात कुठेही कोणी अडकलं तर त्या भारतीयाला सुखरूप, आणि भारतीयांना काढण्यासाठी रशिया आणि युक्रेननी 4 तास युद्ध थांबवलं. असं तर जगात कधीच घडलं नाही. हे भारताची अद्भुत सामर्थ्य हे देश प्रथम मानण्यामुळे झालं.
आणि आघाडीतले पक्ष जे आहेत दुसऱ्या, काय त्यांची आघाडी, इंडी आघाडी, त्या इंडी आघाडीमध्ये सगळेच परिवारवादी पक्ष. आता लोकांचा कधी कधी घोटाळा होतो, परिवारवादी म्हणजे काय, तर ज्या घरात पक्षाचे सगळे निर्णय एकाच डायनिंग टेबलवर होतात तो परिवारवादी पक्ष. एक भाऊ आमदार आहे आणि एक भाऊ खासदार झाला म्हणून तो परिवारवादी पक्ष नाही होत, कारण ते निर्णय करणारे नसतात. The decision maker of one family are the main decision makers of the party, then it becomes dynastic party. आणि म्हणून लढाई त्याची आहे, लोकांना नको आता. आता हताश आणि निराश विरोधी पक्ष खोट्या प्रचारावर उतरला. आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, म्हणजे डीप फेक तंत्रज्ञानाने, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून वाक्य तोडून मोडून ती जोडून त्याचा व्हिडिओ अमित शहाच्या नावे प्रसारित केला की SC ST OBCचे आरक्षण हम खत्म करेंगे. अरे कमाल है, OBC प्रधानमंत्री है, SC ST K सबसे ज्यादा सांसद और विधायक हमारे हैं, ऐसे में ये कहना बहुत ही अनुचित है. आणि मग त्यामुळे त्यांना आता काही सुचत नाहीये. राफेल, भ्रष्टाचार, अहो काही नाही, कोर्टाने सांगितलं शून्य भ्रष्टाचार, उलट तुमच्या प्रत्येक डिफेन्स डीलमध्ये भ्रष्टाचार होता, आता काहीही भ्रष्टाचार नाही असं कोर्टाने ग्वाही दिली. आरक्षणाचा खोटा व्हिडिओ काढला. आम्ही आरक्षण जपतो आणि अटलजींच्या काळामध्ये दलितांना प्रमोशनचं म्हणजे प्रमोशनमध्ये सुद्धा आरक्षण जे रद्द झालं होतं ते त्यांनी पुन्हा एस्टॅब्लिश केलं, अटलजींनी केलं, भाजपने केलं. EVM वर म्हणजे जेव्हा त्यांना बोलता येत नाही, तेलंगणात जिंकले तर चूप बसतात, तामिळनाडूत जिंकले तर चूप बसतात, पण छत्तीसगड, राजस्थान, मध्य प्रदेश हारले की लगेच EVM ला दोष देतात. मराठीमध्ये म्हण आहे, नाचता येईना अंगण वाकडे, नाच न जाने अंगण टेढ़ा. तो ये इनकी फितरत है. तो अपोजिशन के पास कोई एजेंडा नहीं है, अपोजिशन के पास कुछ भी काम नहीं है दिखाने जैसा. और इसीलिए आज मैं एक गंभीर आरोप करना चाहता हूं कि एक इंटरनेशनल षड्यंत्र के तहत टूल किट के द्वारा एक जैसा टूल किट होता है वैसे ही झूठ तुरंत बोलना, प्रसारित करना और तुरंत सब जगह उसका इको इफेक्ट बढ़ाना, ये काम, हे सगळं काम तिथून होत आहे. आणि म्हणून एक फार मोठं शेवटचा मुद्दा माझा, रोजगार कुठं आहे, रोजगार कुठं आहे, रोजगार आहे बाबा. दरवर्षी 1.5 कोटी इतके नवे प्रॉव्हिडंट फंडाचे मेंबर झाले. प्रॉव्हिडंट फंडाचा मेंबर कोणी ज्याला नोकरी नाही, बेरोजगार आहे, त्याला नाही होता येत. प्रॉव्हिडंट फंडामध्ये ज्याला नोकरी लागली आणि ज्याचा प्रॉव्हिडंट फंड कापला जातो त्यालाच मेंबरशिप मिळते. आणि ही मी सांगतो ही नेट ॲडिशन आहे. दरवर्षी जवळजवळ 1 कोटी सुरुवातीला आणि आता 1.5 कोटीपर्यंत गेलं. एवढे नवे प्रॉव्हिडंट फंडाचे मेंबर होत आहेत, म्हणजे तेवढ्या नोकऱ्या मिळाल्याशिवाय कसं होतील. आणि मुद्रा लोन 35 कोटी तरुण आणि महिलांना दिले, त्यांनी आपले व्यवसाय सुरू केले, स्वतः त्यांचा नवा व्यवसाय सुरू केला, त्यांना रोजगार मिळाला. आणि मोठे ज्यांना 10 लाख कर्ज मिळालं, 5 लाख कर्ज मिळालं, त्याने आणखी 2-2 माणसं ठेवली, त्यांनाही रोजगार मिळाला. तर रोजगार मोदी सरकारच्या काळात 30 कोटीहून अधिक तयार झाला 10 वर्षामध्ये. सरकारी नोकऱ्याही दिल्याच जातात. आत्ताही 10 लाख नोकऱ्या मोदीजींनी स्वतः सर्टिफिकेट आणि अपॉइंटमेंट लेटर्स दिली. त्यामुळे सगळ्या पातळीवर जे काम केलं आहे त्याचं फळ आम्हाला मिळेल, 400 पार होईल आणि विजयी होईल, एवढंच मला बोलायचं आहे. यावर काही असेल तर विचारा, नंतर मग काही दुसरा असेल तर विचारा.
फर्स्ट फेज के इलेक्शन के बाद में हिंदू मुस्लिम क्यों किया गया?
नहीं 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 नहीं, देखो हिंदू मुस्लिम कोई हम नहीं करते. मोदी जी का घोषणा है, मोदीजींचा आहे सबका साथ सबका विकास. गॅस देताना, कुठलाही बेनिफिट देताना कधी हिंदू मुस्लिम ख्रिश्चन पारसी ईसाई असा भेद मोदींनी कधीच केला नाही. सगळ्यांना न्याय, सगळ्यांना फायदा, हेच धोरण आहे. पण कर्नाटकनी निवडणूक आल्याबरोबर अचानक सगळ्या मुसलमानांना ओबीसी करणं म्हणजे ओबीसींचं आरक्षण काढून घेणं झालं.
जम्मू काश्मीरमध्ये 370 आणलं, त्या 370 75 वर्ष होतं. म्हणजे काय, तिथल्या दलित, आदिवासी आणि ओबीसीना आरक्षण नाकारलं गेलं होतं. काँग्रेसने काढलं त्यांचं आरक्षण, भाजपने ते पुन्हा आणलं. आणि आता जामिया मिलिया, अलीगड युनिव्हर्सिटी किंवा बाकीच्या मायनॉरिटी इन्स्टिट्यूशन्समध्ये आरक्षण नाही आहे. कोणी काढलं? काँग्रेसने काढलं. आणि म्हणून लोकांना हे सगळं समजतं. आम्ही हिंदू मुस्लिम करत नाही, आम्ही 140 कोटी भारतीय एक आहेत असंच आम्ही मानतो आणि त्यांना सगळ्यांना बरोबर घेऊन जाणार.
आपण परिवारवादाबद्दल बोलात एकनाथ शिंदेबद्दल. एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे, अजित पवार, सुनेत्रा पवार आणि पार्थ पवार, राज ठाकरे आणि आता काल स्टेजवर असलेले अमित ठाकरे यांच्याकडे आपण कुठल्या दृष्टिकोनातून पाहता?
नाही नाही, याच्यात असं आहे की मी मुख्यतः भाजपने ज्या पद्धतीने काम केलं त्याचं मी वर्णन केलं मूळ. पण आता राजकारणामध्ये जनतेने भाजप सेना एकत्र लढली, लोकसभेला गेल्या, 43 सीट आल्या, 41 ना, 41 आल्या. आणि त्यानंतर विधानसभेत आम्ही एकत्र लढलो आणि 160 सीटा आल्या. लोकांनी आम्हाला एकत्रित भाजप शिवसेनेला निवडून दिलं, पण शिवसेनेने गद्दारी केली. मग शिवसेनेने गद्दारी केल्यानंतर हे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये वेगवेगळं वळण आलं, एवढंच आहे.
परिवारवादाबद्दल
नाही, परिवारवादाबद्दलच सांगतो, भाजपमध्ये परिवारवाद नाही, नाही असं नाही, मी तेच सांगतोय.
मित्र पक्षाचा
त्यांची सगळी आघाडीच तशी आहे, आमची तशी नाही. मूळ पक्ष भाजप आहे, त्याच्यात नाही.
आपले मित्र पक्ष तसेच आहेत का सगळे?
अरे बाबा, मित्रपक्ष हे आपदधर्म म्हणून ते का आले आमच्या बरोबर? कारण त्यांना एकनाथ शिंदेंनी सतत सांगितलं शेवटच्या दिवशी सुद्धा गुवाहाटीतून की आपण भाजपबरोबर जाऊ, कारण आपण एकत्र निवडणूक लढलोय, आपण एकत्र जिंकून आलोय. उद्धव ठाकरे तुम्ही चला, शिवसेना भाजप मिळूनच राज्य करू. कुठे पक्ष फुटण्याचा प्रश्न होता? पण ही आता स्थिती आहे.
तुम्ही म्हणताय की मोदींच्या काळात मागच्या 10 वर्षात 30 कोटी नवीन रोजगार निर्माण झाले, तर याची प्रसिद्धी करण्यात कुठं कमी पडलंय का?
आजपासून मी सुरुवात करतो आणि तुम्ही चांगलं सूचना केली करतो. मी तुम्हाला 3 सॉलिड आकडे सांगितले, काही त्याची यादी असते. हां,
तर देवेंद्र फडणवीस म्हटले होते की आम्ही भाजप, आपलं शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडला, तर अमित शहा म्हटले की आम्ही फोडला नाही, त्यांच्या पुत्रप्रेमापाठी फोडला.
यामध्ये नक्की काय खरं आहे?
हो, खरं आहे, खरं आहे.
काय खरं आहे? देवेंद्र फडणवीस वेगळं म्हणतात, अमित शहा वेगळं म्हणतात.
अरे बाबा नाही, सगळेजण तेच म्हणतायत की त्यांनी आदित्य ठाकरेच्या मोहापायी की मी मुख्यमंत्री नाही तर माझा मुख्यमंत्री नंतर मुलगा, त्यासाठी त्यांनी शिवसेना फुटू दिली आणि मी नाही तर माझी मुलगी या हट्टामुळे NCP त्यांनी फुटू दिली. हा आमचा दोष नाही, आम्ही नाही फोडली, ते लोक बाहेर आले दोन्ही पक्षातून.
फडणवीस खोटं बोलताय का?
कोण?
फडणवीस खोटं बोलतात.
अहो खोटं नसतं हो, संदर्भ असतो. प्रत्येक वाक्याला एक संदर्भ असतो, कॉन्टेक्स्ट असतो. तर कोण कुठल्या कॉन्टेक्स्टमध्ये बोललं ते पाहिलं पाहिजे.
आपण 30 कोटी रोजगार दिला म्हणताय, दुसरीकडे 80 कोटी जनतेला रेशन द्यावं.
होय, हा सांगतो. असं आहे, हा फार चांगला प्रश्न विचारला, म्हणून तो अनुभवी पत्रकारांची गरज का असते. तर 80 कोटी कुठून आलो? आम्ही नाही यादी केली तयार. 2011च्या सेन्ससमध्ये जी आकडेवारी तयार आहे, काँग्रेसच्या काळातल्या गरिबांची ही संख्या आहे, पण आता ते गरिबी बाहेर आले तरी सुद्धा त्यांना थोडा मदतीचा हात चांगलंच आहे. आणि म्हणून we continued with that list, 2011 list. आणि काँग्रेसने काय केलं होतं, 2014 साली फूड सेक्युरिटी फक्त 30 कोटी लोकांपर्यंत पोहोचली होती. मोदींनी काय केलं, त्या यादीत असणाऱ्या सर्वांना आणि सर्व प्रदेशांना ही योजना लागू केली. त्यामुळे 30 कोटी जे त्यांच्या काळात होते ते 80 कोटी झाले. त्यामुळे आम्ही यादी 2011ची पाळले, हे त्याचं उत्तर आहे.
म्हणजे मोफत का आटा और 15 रुपये में डाटा, हे का सुखी आहे का याच्यात?
नाही नाही नाही, मी सांगतो असं नाही आहे, आपण थट्टा करणार का नाही. मी सांगतो, मी घरोघर जातो. आता मी केरळमध्ये 18 महिने आणि असंख्य गरीब घरामध्ये किंवा तेलंगणात होतो मी इन्चार्ज, तिथेही 80-80 वर्षाच्या बायका सुद्धा मोदींना धन्यवाद देतात की आम्हाला 2 वेळच्या खाण्याची ददात ठेवली नाही कोविड नंतर. कोविडला वॅक्सिन काढलं आपण, बाबा बाकीच्या नाही देशाने काढू शकले, आपण 2-2 वॅक्सिन तयार केले. तर त्यामुळे thank you. हा लास्ट
तर आपण म्हणतात की रेल्वेचं इन्फ्रास्ट्रक्चर सुधारलं, मात्र आजही सेकंड क्लास डब्यामध्ये रेल्वे चालते.
हो,
वंदे भारतचं तिकीट लोकांना परवडत नाही. मग या खर्चात
पण हाऊसफुल चालले.
हाऊसफुल चालला तरी तिकीट परवडत नाही ना वंदे भारत.
अरे पण लोक हाऊसफुल जातील कसं, म्हणजे परवडत नाही जातात, म्हणजे असं कसं?
जनतेचा फायदा घेतला जातो.
एक मिनिट, हा
वंदे भारत चालवण्यासाठी स्लीपर कोचची अक्षरशः जनरल वॉर्डपेक्षा
असं आहे, हे बघा लक्षात घ्या, आम्ही का सत्तेवर यायचं त्यासाठी की आम्हीच सुधारणा केल्या, पुढच्याही आणखी सुधारणा असतील ते आम्हीच करू. म्हणून तुम्ही एक मिनिट, अरे बाबा चांगलं लिहून द्या, तुमच्या नावाने आम्ही सुधारणा ज्या करायच्या त्या सांगू, तुम्हाला क्रेडिट देऊ.
चांगलं तरी वाईट झालं ना.
हा
नाही, एक मिनिट, एक मिनिट.
80 करोड 80 करोड.
एक मिनिट आहे, नाही अशी वादावादी नाही बाबा, पत्रकार परिषदेत शेवटचा प्रश्न, एक मिनिट. हा नाही, एक मिनिट,
स्लीपर कोच मध्ये एक सुद्धा माणूस बसू शकत नव्हता. आता जनरल बोगी झाली
एक मिनिट.
सर, इलेक्ट्रो बॉन्ड को लेकर आरोप होता है कि चंदा दो और धंधा लो.
नहीं, मैं बताता हूं. इलेक्ट्रल बॉन्ड पहले 14 के पहले चुनाव कैसे होता था? कहां से पैसा आता था? कुठून येत होता पैसा आणि कसा येत होता राजकीय पक्षांना? कारण चेक का देत नव्हते उद्योगपती की माझा समजा उद्योग आहे, मी यांना दिले आणि यांना 100 दिले, यांना 10 दिले, यांना 50 दिले, तर ती भांडणं होऊ नयेत म्हणून हा बँकेतला पैसा आहे, हा अकाउंटमधून जातो, हा इलेक्ट्रल बॉन्ड तयार होतो, त्याचं रेकॉर्ड आहे म्हणून तो मिळाला ना, आणि रेकॉर्ड आहे आणि त्यांच्या इच्छेप्रमाणे मग ते देतात, असा तो कायदा होतो. आता त्यामध्ये काही सुधारणा असतील तर सुप्रीम कोर्टाने जरूर सांगावं, पण हा एक this was an honest effort.
भाजपला जास्त मिळालं.
नाही, ते तर आता आम्ही जो मोठा पक्ष आहोत, अहो असं आहे, आता मोठं वर्तमानपत्र आहे, त्यांचं बॅलन्स शीट जास्त असतं, तर त्याला काय करणार? त्याच्यावर काय ते आपण आरोप करणार का की मुख्य वर्तमानपत्रांचं आणि मुख्य टेलिव्हिजन चॅनलचं बजेट जास्त का? अरे आता त्यांच्याकडे गिराईक जास्त, त्यामुळे जाहिराती जास्त, म्हणून उत्पन्न जास्त. हा लास्ट, चला लास्ट.
कोविशिल्ड आपल्या देशात उत्पन्न झाली, छान गोष्ट झाली, सगळ्यांना वॅक्सिनेशन झालं ते.
कोवॅक्सिन आपल्या देशात झाली, कोविशिल्ड सुद्धा आपल्या इथे झाली.
नाही, पण आजच एक स्टेटमेंट येत आहे, न्यायालयानं सांगितलंय की कोविड.
नाही, ते स्ट्रॅन झेंका आहे, ते वेगळं आहे. इंग्लंडमधल्या 2 व्हॅक्सिन झाल्या होत्या, त्यातलं स्ट्रे झेंका म्हणून ज्या कंपनीचं व्हॅक्सिन होतं त्याच्यामध्ये प्रश्न आहे. आपल्याकडे आता झाली ना, आपण सगळ्यांनी घेतली आणि कोवॅक्सिन हे जगातलं बेस्ट झालं.